महाड येथे भाविकांची दर्शनासाठी प्रचंड गर्दी होती गणेश जन्मानंतर भाविकांनी शिस्तीने दर्शन घेतले रायगड जिल्ह्यातील अष्टविनायक क्षेत्र महाड येथे आज गणेश जयंती निमित्त रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते सपत्नीक पूजा करण्यात आली तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले आहे यात महापूजा अभिषेक कीर्तन कथक नृत्य हास्यविनोद कार्यक्रम खेळ पैठणीचा यासह अनेक कार्यक्रम होणार आहेत असे कार्याध्यक्ष मोहिनी वैद्य यांनी सांगितले राज्यातील विविध भागातील भाविक दर्शनासाठी महाड येथे दाखल झाले आहेत यावेळी पोलीस बंदोबस्त तैनात असून महाड संस्थान यांच्या वतीने भाविकांसाठी विविध सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत गणेश जयंती निमित्त चाळीस फूट रांगोळी काढण्यात आली आहे ही रांगोळी अनेकांनी आपल्या मोबाईल मध्ये कैट करून ठेवली आहे महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी अर्जुन कदम नमस्कार सर्व भाविकांना माघी गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा आज आपण अष्टविनायकापैकी जो चौथा मानाचा मानला जातो गणपती त्या वरदविनायकाच्या मंदिरामध्ये इथे आपण आज आहोत आणि संस्थेतर्फे यंदा देखील दरवर्षीप्रमाणेच हा उत्सव अतिशय आनंदाने साजरा केला जात आहे इथे हजारोंच्या संख्येने भाविक आपल्या लाडक्या बापाचे दर्शन घ्यायला येतात आणि त्यांची कुठच्याही प्रकारची गैरसोय होऊ नये याची आपण ह्याच्याकरता आपण काळजी घेतली आहे त्यामध्ये आपण मोफत रिक्षा सेवा ठेवली आहे फा फाट्यापासून मंदिरापर्यंत आणि मंदिरापासून फाट्यापर्यंत ॲम्ब्युलन्सची सेवा ठेवली आहे प्राथमिक आरोग्यसेवा आपण उपलब्ध करून दिलेली आहे तसेच मोफत पाणी सेवा आहे आणि काही काही वेळेस कसं होतं की भरपूर जणांना यायची इच्छा तर असते पण काही काही जणांना यायला जमत नाही काही काही भाविकांना तर त्याकरिता आपण लाईव्ह कीर्तनाची यूट्यूब लिंक आपण सुरू केलेली आहे आणि ती पण सगळीकडे आपण शेअर केलेली आहे तसेच आपण पूर्ण उत्सव काळामध्ये पूर्ण पाचही दिवस म्हणजे सहा दिवस प यंदाचा उत्सव काळ जो आहे तो तीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला असणारे आणि चार फेब्रुवारी पहाटेला उत्सव उत्सवाची सांगता होते ललिताच्या कीर्तनाने तर पहिल्या दिवशी आपण कथ्थक नृत्याचा कार्यक्रम आयोजितला होता गणेश भक्ती रसावरती आधारित काल जाखरी नृत्य होते आज हे पैठणीचा असा रात्री कार्यक्रम आयोजित आहे त्याच्यामध्ये तो कार्यक्रम प्रामुख्य प्रामुख्याने फक्त महडमधील ग्रामस्थांकरिता आहे म्हणजे महड ग्रामस्थांकरिता आहे आणि उद्या याल तर असा असा सांस्कृतिक कार्यक्रम आहे तसेच आज मुख्य दिवस आहे म्हणजे आज जन्माचा दिवस आहे आणि आजच आज सकाळी रायगडचे माननीय जिल्हाधिकारी श्री जावळे साहेब त्यांनी सपत्नीक इथे येऊन पूजा केली आहे गणपतीची आणि आज आत्ता भरपूर गर्दी इथे आहे भरपूर भाविक इथे आपल्या लाडक्या बापाचे दर्शन घ्यायला आलेले आहेत आणि ह्या उत्सव काळामध्ये प्रसिद्ध कीर्तनकार श्री चारुदत्त बुवा आफळे यांचं कीर्तन असणार आहे आणि मी अशीच ह्या निमित्ताने श्री गणेशाकडे प्रार्थना करते की इथे जे जे भाविक येतील आपल्या गणपतीची ख्यातीच अशी आहे की तो इच्छापूर्ती करणारा वरद विनायक म्हणून ओळखला जातो तरी मी ह्या निमित्ताने परत एकदा वरद विनायकाकडे मागणी करते की इथे जे जे भाविक येतील त्या सगळ्यांची इच्छापूर्ती त्यांनी करावी आणि गणपतीच्या कृपाने सगळ्यांचे आयुष्य सुखमय हो अशी अशी प्रार्थना गणपती बाप्पा मोर्या मिस